नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका उमेश शिंदे.
जॅकेट शर्ट का टाकून आता झालं.
आज आलो होतो शूटिंगसाठी, पण पाणी काय सुधरू देणं झालं, काय उघडते की नाही, की आकार काय मला उघडायचा वाटणं झाला पाण्याचा. सगळे कलाकार मंडळी येतात परेशान पाण्यामुळे बसलेले आहेत.
बापा राम राम हो. असं मरणाचं दणदण पाणी पडायला बा. आता एवढ्या पाण्यात काय करावं आणि काय नाही, काय सुधरण झालं. मी वायाला म्हणलो.
आणि तुम्ही तर वाट पाहिली की बा 5ला आपला व्हिडिओ येते, मात्र पाणी असं खबाळ्यानं करावं काय मला सांगा तुम्ही.
हा.
तर नातू इकडे परेशान आहे.
राम राम. तर मित्रांनो, आम्ही आज आलतो शूटिंगला, तर पाऊस जोरात चालू आहे, तरी बी आम्ही इतक्या अडचणीतून एखादा व्हिडिओ तुमच्यासाठी करणारच. तरी 5 वाजता बघाच.
100%.
हां.
म्हणजे एकंदरीत सांगण्याचा उद्देश काय आहे तर बा अडचणी, तुफान, पाणी, वारा जे काय आलं ते येऊ द्या, पण व्हिडिओ माझा 100% होणार. पाणी बी शरीराला आपल्या महत्वाचं आहे. हे जर पाणी नाही पडलं तर उद्या सालभर काय पाणी पिवा, आपलं पीक कुठून येणार, काय येणार, सगळ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत. हा. तर होईल तेवढा प्रयत्न तर करणारच आहो, पण जरा आवाजाची क्लिअरिटी हे या एवढ्या पाण्यामध्ये नाही येत, त्यामुळं वाटायलं. हे आपल्या तालंगावातले काही मंडळी पाण्यामुळे इथं शेडला थांबलेले आहेत. हे न्यूज घेतले आहेत आपल्या आपल्या अवधूचे मेवणे. तर बघू आता काय डोक्यात तर काय स्क्रिप्ट आली नाही आणखी, तर लवकरच काय ना काहीतरी डोक्यात आल्यानंतर करू आणि तुम्हाला दाखवू.
धन्यवाद.
बापा राम राम.
बापा राम राम हो.
तर भेटूच मग संध्याकाळी 5 वाजता.
लई जोरात आलं हो.
याला याला बोलायला याला. याला.
बापा सुनबाईचं काहीतरी म्हणणं आहे हो.
बापा राम राम मंडळी, आज आमच्या शूटला जरा उशीर होईल. बघू शकता तुम्ही, खूप जोराचा पाऊस चालू झालेला आहे आमच्या इथं शेडवर.
तर जय शिवराय मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे पाणी खूप आहे, पाणी खूप आहे, तरी पण व्हिडिओ येईलच. धन्यवाद.